हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
हाय फ्रेंड्स,
आणि आज आपण बनवणार आहोत अगदी दहा मिनिटांमध्ये स्वयंपाक तयार करणार आहोत आणि खूप सो सोप्या पद्धतीने आजची रेसिपी आहे कढी आणि साधी खिचडी आहे. चला मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी सर्वप्रथम एका पातेल्यामध्ये एक वाटी दही घेते आणि त्याच्यामध्ये आपल्याला तीन चमचे बेसन टाकून घ्यायचं आहे आणि हे सुरुवातीला फेटून घ्यायचं आहे. लागेल तसं आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. सुरुवातीला दह्यामध्ये बेसन टाकून मिक्स केल्यामुळे कढी ही फाटत नाही आणि छान अशी एकसर घट्ट राहते. आणि अशाच पद्धतीने हे सर्व फेटून घेते मी. आणि याच्यामध्ये आता मी दोन ते अडीच ग्लास पाणी टाकून घेणार आहे. आणि पॅन गरम करून घेतला आहे, त्याच्यामध्ये आता दोन ते तीन पड्या तेल टाकून घेणार आहे आणि तेल पण छान गरम करून घ्यायचं. आणि आता याच्यामध्ये मी जिरं टाकून घेतलं आहे, अर्धा चमचा जिरं छान फुलले. त्याच्यामध्ये आता लसूण पण टाकून घेतला बारीक चिरून. लसूण लालसर झाला की मिरच्या पण टाकून घेतल्या आणि हे मस्तपैकी परतून घ्यायचं आहे. आणि इथे मस्त हिरवागार कढीपत्ता पण टाकून घेतला. पूर्ण हे परतून झालं. याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकून घेते आणि अर्धा चमचा आपण इथे हळद टाकून घेणार आहोत. आणि हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं. आणि फोड कढीला फोडणी चांगली बसली की कढी चवदार लागते खायला. हे बघा, हे मिक्स करून झाले. आणि आता आपण जे ताकाचं सारण तयार केलं होतं बेसन टाकून, ते आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे सुरुवातीला. आणि मग आपण याच्यामध्ये परत अर्धा ग्लास पाणी टाकून घेणार आहोत आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे पूर्ण मिक्स झाले. आता कढीला मस्त उकळी आणून घ्यायची आहे दोन ते तीन मिनिटासाठी. मस्त अशी कढीला उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता इथे. आणि कढीचा कलर पण खूप छान आलेला आहे. परत एकदा आपण हे मिक्स करून घेऊया. आणि तुम्ही कढीची कन्सिस्टन्सी पण बघू शकता, जास्त पातळ पण नाही किंवा जास्त घट्ट पण नाही. आणि ही कढी खायला खूप छान लागते, गरमागरम प्यायला तर मस्तच लागते. आणि कढी आणि खिचडी एकदम सोपी रेसिपी आहे ही. याच्यावरती थोडीशी मी कोथिंबीर पण टाकून घेतली आणि परत एकदा आपण ही मिक्स करून घेऊया. आणि आपली इथे कढी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकताय मस्त अशी दिसायला पण फार छान दिसते आणि खायला पण तेवढीच टेस्टी लागते. कढी आणि खिचडी एकसाथ खायला खूप छान लागते. आणि आता आपण खिचडी बनवूया. त्यासाठी मी इथे दोन वाट्या तांदूळ घेत आहे आणि दोन वाट्या तांदूळ घेतला आहे. आणि आता आपण इथे अर्धी वाटी मसूरची डाळ घेणार आहोत आणि हे मिक्स करून धुवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता कुकरमध्ये तेल टाकून घेतले, दोन अडीच पड्या तेल टाकून घेतले. तेल छान गरम करून घ्यायचं आणि आता याच्यामध्ये आपल्याला ठेचलेला लसूण टाकून घ्यायचा आहे आणि तो पण छान मस्त असा परतून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला जर इथे अद्रक टाकायची असेल तर टाकू शकता, पण मी अद्रक नाही टाकली, फक्त लसूण टाकला आहे. आणि आता आपण याच्यामध्ये मीठ आणि हळद टाकून घेऊया. हळद मी इथे थोडीशी जास्त वापरणार आहे. आणि आता आपण याच्यामध्ये पाणी पण टाकून घेऊया. आता हे मिक्स झालेलं आहे.
आणि दोन ते अडीच ग्लास आपण इथे पाणी टाकून घेऊ. आणि आता याच्यामध्ये डाळ आणि तांदूळ पण टाकून घेतले मी, तुम्ही बघू शकता इथे. आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे आता आपल्याला व्यवस्थित. आणि झाकण लावून तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आणि आता शिट्ट्या झालेल्या आहेत तीन कुकरच्या. खिचडी आपली इथे तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. एकदा परत हिला मिक्स करून घेऊया. आणि खिचडी एकदम सोप्या पद्धतीने बनवलेली आहे, बाकीचं काहीच वस्तू आपण याच्यामध्ये टाकलेल्या नाहीत, फक्त लसणाची फोडणी घातलेली आहे. आणि झटपट दहा मिनिटात तयार होणारी रेसिपी आज मी तुम्हाला दाखवलेली आहे कढी आणि खिचडीची. आणि कढी खिचडी आपली इथे तयार झालेली आहे. सोबत मस्त पापड घेतलेला आहे आणि एकदम झटपट हा स्वयंपाक आपला इथे तयार झालेला आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करून बघा. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका. आणि चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.